नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आहे 10 मे आणि आजपासूनचा जो नवीन हवामान अंदाज आहे तर तो पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे किंवा सांगण्यात आलेला आहे. तर त्यानुसार कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये कशा प्रकारचा पाऊस होणार आहे, तुमचा जिल्हा कोणता आहे, तर तुमच्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचा पाऊस होणार आहे, केव्हा पाऊस होणार आहे, म्हणजे किती तारखेला पाऊस होणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला कशा प्रकारची काळजी घ्यायची आहे, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आता सर्वात अगोदर शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे ती अशी की प्रत्येक शेतकरी बांधव हा आतुरतेने वाट पाहत असतो ती म्हणजे मान्सूनच्या आगमनाची. तर मग नक्की आता 2025मध्ये मान्सूनचं आगमन केव्हा होणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, ज्या पद्धतीने दरवर्षी मान्सून हा आपल्याला 22 मे म्हणजे मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये अंदमान निकोबारमध्ये पोहोचत असतो, तर त्यानुसार या वर्षी म्हणजे 2025मध्ये मान्सून जो आहे तर तो अंदमान निकोबार बेटावरती 18 ते 19 मे रोजीच पोहोचणार आहे. म्हणजे 7 ते 8 दिवस अगोदरच मान्सून अंदमान निकोबारमध्ये पोहोचणार आहे आणि जेवढ्या लवकर मान्सून अंदमान निकोबार बेटावरती पोहोचतो आणि तेवढ्याच लवकर तो मान्सून आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा दाखल होत असतो. म्हणजे शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे की 2025मध्ये मान्सूनचं आगमन हे लवकर होणार आहे, म्हणजे 18 ते 19 मे रोजीच मान्सूनचं आगमन हे महाराष्ट्र राज्यामध्ये होणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांच्या ज्या पेरण्या आहेत त्यासुद्धा लवकरात लवकर होण्याची शक्यता आहे. आणि जर मान्सूनचं आगमन मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जर झालं तर मित्रांनो जूनच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये किंवा हप्त्यामध्ये आपल्या शेतकरी बांधवांच्या पेरणीलाही सुरुवात होऊ शकते. म्हणजे शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे की यावर्षीच्या पेरण्या लवकरात लवकर सुरू होऊ शकतील. त्यानंतर मित्रांनो, आता आज 10 मे आहे आणि आज आणि उद्या म्हणजे 10 मे आणि 11 मे या 2 दिवस जे वातावरण आहे महाराष्ट्र राज्यामध्ये तर ते वातावरण उष्ण राहणार आहे आणि थोडासा वारा पण कमी असणार आहे, म्हणजेच पावसाचं प्रमाण हे 2 दिवस कमी आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी आपापल्या शेतांमध्ये जी काही पिके आहेत, हळद असेल, कांदा असेल, भुईमुग असेल, या सर्व पिकांची काढणी आज आणि उद्या 2 दिवसांमध्ये करून घ्यायचं आहे आणि त्याची योग्य ती साठवणूक देखील करायची आहे, जेणेकरून 12 मे ते 17 मे या कालखंडामध्ये जो पाऊस होणार आहे त्यापासून तुमच्या पिकांचं संरक्षण होईल. कारण 12 मे नंतर 12 मे असेल, 13 मे असेल, 14 मे, 15 मे, 16 मे आणि 17 मे हे 5 ते 6 दिवस जे पाऊस आहे तर तो संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये होणार आहे. आणि त्यानुसारच म्हणजे फक्त पाऊसच होणार नाही, त्यामध्ये गारांचं प्रमाण असणार आहे, सुसाट्याचा वाराही असणार आहे, विजांचा कडकडाट देखील असणार आहे. म्हणजेच विजांच्या कडकडाटासह वाऱ्यासह शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान होण्याची शक्यता हवामान विभागाने तसेच पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून देखील वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना तुम्ही तुमच्या शेतामध्ये जर कांदा, भुईमूग, हळद ही काही पिके असतील जी भिजण्यानंतर तुमचं नुकसान होऊ शकतं, तर अशी पिकांचं जी काढणी आहे तर ती आज आणि उद्या उरकून घ्यायची आहे आणि त्याची योग्य ती साठवणूक देखील करायची आहे, अशी माहिती पंजाबराव डख साहेबांकडून सुद्धा शेतकऱ्यांसाठी इशारा देण्यात आलेला आहे.
म्हणजेच मित्रांनो, एकंदरीत विचार केला तर आज आणि उद्या महाराष्ट्र राज्यामध्ये वातावरण उष्ण राहणार आहे आणि 12 मे ते 17 मे या कालखंडामध्ये जोरदार पाऊससुद्धा होण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो, आता हा जो पाऊस होणार आहे तर तो नक्की कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये होणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यामधील अनेक जिल्ह्यांमध्ये म्हणजे संपूर्ण 34 जिल्ह्यातील जवळपास 30 ते 32 जिल्ह्यांमध्ये हा 12 मे ते 17 मे रोजी जो पाऊस होणार आहे तर तो होणार आहे. त्यामध्ये अहिल्यानगर असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, बीड, आष्टी, सातारा, सांगली, कोल्हापूर, त्यानंतर पुणे, कोकणचा काही भाग, नंतर नाशिक, यवतमाळ, नागपूर, गोंदिया, जळगाव, धुळे, वाशिम, नंदुरबार, अकोला, यवतमाळ, त्यानंतर बीड, परभणी सर्व जिल्हे जे आहेत तर या सर्व जिल्ह्यांमध्ये 12 मे ते 17 मे या कालखंडामध्ये वाऱ्यासह, सुसाट्याच्या वाऱ्यासह, जोरदार विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने तसेच पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून देखील वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, एकंदरीत जर विचार केला तर आज आणि उद्या शेती पिकांचं जी शेतकरी बांधवांना जी शेती पिकांची कामे उरकायची आहे ती 2 दिवसात उरकून घ्यायची आहे आणि त्यानंतर 12 मे ते 17 मे कालखंडामध्ये जोरदार पाऊस होणार आहे. आणि मान्सूनचा जर आपण विचार केला तर मान्सूनचं आगमनसुद्धा 2025मध्ये लवकरात लवकर होणार आहे. म्हणजेच 18 मे रोजी मेपर्यंत मान्सून अंदमान निकोबार बेटावरती पोहोचणार आहे आणि त्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा लवकरात लवकर मान्सूनचं आगमन होईल आणि शेतकरी बांधवांच्या पेरण्या ज्या आहेत तर त्या पेरण्यासुद्धा 2025मध्ये लवकरात लवकर होतील. म्हणजे शेतकरी बांधवांना थोडासा दिलासा 2025मध्ये मिळणार असल्याची माहिती ही हवामान विभागाकडनं तसेच पंजाबराव डख साहेबांकडनं देण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती योग्य वाटल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.